नमस्कार, मी माधुरी तुमचं माझं चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. तर आज इथे मी potato bites बनवले आहेत. हे potato bites चवीला खूप छान आणि कुरकुरीत असे लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास कमेंटमध्ये नक्की सांगा कशी वाटली. चला तर मग रेसिपीला सुरू करूया. इथं मी 4 मोठे साईजचे बटाटे उकळून चुरा करून घेतला आहे. त्यामध्ये मी 1 चमचा बटर आणि 1 चमचा चिली फ्लेक्स टाकला आहे. त्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मिरी पावडर, चवीनुसार मीठ आणि 4 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर टाका. कॉर्नफ्लॉवर पावडर टाकून झाल्यानंतर यामध्ये बारीक चिरलेली कोथिंबीर टाकून हे सगळं मिक्स करून घ्या. बघा, या पद्धतीने मिक्स करून आपल्याला असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. पीठ तयार करून झाल्यानंतर इथं मी हाताला थोडंसं तेल लावून घेणार आहे, कारण तेल लावलं तर हे हाताला बाईट्स बनवताना चिकटणार नाही, नाहीतर असं डायरेक्ट बनवलं तर हे हाताला चिटकतं. तर इथं मी हाताला थोडंसं तेल लावून घेतलं आहे आणि हे potato bites आता तयार करून घेत आहेत. बघा, या पद्धतीने बनवून घ्यायचं आहे. तुम्हाला शेप तुम्ही तुमच्या आवडीनुसार देऊ शकता. तुम्हाला हवं असेल तर तुम्ही स्क्वेअरमध्ये बनवा किंवा छोटे छोटे गोल बॉल्स पण बनवू शकता. तर बघा, इथं मी सर्व पिठाचे potato bites तयार करून घेतलं आहे. त्यानंतर इथं मी 2 चमचे कॉर्नफ्लॉवर पावडर आणि 2 चमचे मैदा घेतला आहे. त्यामध्ये थोडं थोडं पाणी टाकून याची मी स्लरी तयार करून घेणार आहे. हे सगळं मिक्स करून झाल्यानंतर यामध्ये अगदी चिमूटभर मीठ टाकून हे मिक्स करून घ्या आणि इथं आपली कॉर्नफ्लॉवर आणि मैद्याची स्लरी तयार झाली आहे. त्यानंतर हे potato bites मी 15 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवले होते. फ्रीजमधून काढल्यानंतर हे potato bites एक एक करून या मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवून ब्रेड क्रम्समध्ये डीप करून घ्या. याच पद्धतीने सर्व पोटॅटो बाइट्सला मैदा आणि कॉर्नफ्लॉवरच्या स्लरीमध्ये बुडवून ब्रेड क्रम्सने कोट करून घ्या आणि एका प्लेटमध्ये काढून घ्या. बघा, या पद्धतीने सर्व बाजूने याला ब्रेड क्रम्स लावून घ्या. ब्रेड क्रम्स लावून झाल्यानंतर हे potato bites सर्व एका प्लेटमध्ये काढून घ्या. हवं तर तुमच्याजवळ वेळ असेल तर याला एक 10 मिनिटं फ्रीजमध्ये ठेवा, नसेल वेळ तर तुम्ही डायरेक्ट पण तळू शकतात. तर इथं मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल गरम झाल्यानंतर यामध्ये हे potato bites डीप फ्राय करून घ्या. हे potato bites अगदी कुरकुरीत आणि रेड ब्राऊन कलर येईपर्यंत तेलात डीप फ्राय करून घ्या. तर बघा, इथं potato bites आपले तळून झाले आहेत. आता याला एका प्लेटमध्ये काढून घ्या. तुम्ही तुमच्या आवडीनुसार सॉस सोबत किंवा मेयोनीज किंवा शेजवान चटणी यासोबत खाऊ शकतात. तर बघा, खूप छान असे कुरकुरीत आणि चवीला खूप छान असे लागतात. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा. रेसिपी आवडल्यास चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.